नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर.
शेतकरी संघटना किसान सभा व प्रहारच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन नांदेडच्या बोधडी येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सोयाबीन, तूर, हरभरा, गहू, मक्का, ज्वारी, कापूस, धान इत्यादी पिकमालाची खरेदी शासनाने हमी भावाने गाव पातळीवरच खरेदी करावी. तसेच विना अट संपूर्ण कर्जमुक्ती, सातबारा कोरा करावा. अतिवृष्टीचे नुकसान भरपाई, सरसकट विमा व इतर लाभ तात्काळ द्यावा. किनवट ते नांदेड महामार्ग व सिंगरवाडी ते पेंदा रस्ता तात्काळ दुरुस्त करा. एक रुपयाची विमा योजना चालू करा. अशा विविध मागण्या घेऊन शेतकरी संघटना किसान सभा व प्रहारच्या वतीने नांदेड ते किनवट राष्ट्रीय महामार्गावरील बोधडी येथे आज वीस नोव्हेंबर गुरुवार रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत काबाड कष्ट करून विविध प्रकारचे धान्य पिकवायचे आणि धान्य आले की कवडीमोल भावात विकायचे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी शासनाने हमी भावाने गाव पातळीवरच हे धान्य खरेदी करावे अशा स्वरूपाची मागणी घेऊन आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांसह विविध संघटनेच्या माध्यमातून हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. या आंदोलनादरम्यान शेतकरी आक्रमक झालेले पाहायला मिळाले असून हा रास्ता रोको आंदोलन बोधडी येथे राष्ट्रीय महामार्गावर करण्यात आला. हा रास्ता रोको आंदोलनादरम्यान काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. किनवट पोलिसांनी या आंदोलनादरम्यान वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी आंदोलनकर्त्यांना रोडवरून हटवून साईडला नेले व वाहतूक सुरळीत करून दिली. हे आंदोलन जवळपास एक ते दीड तास चालू होते. या आंदोलनात कॉम्रेड अर्जुन आडे, त्रिभुवन ठाकूर, रमेश पाटील कदम, जनार्दन काळे, शेषराव ढोले, आडेलू बोनगीर, खंडेराव कांदडे, शेख मुसा, शिवाजी किरवले, गजू चव्हाण, सुनीता बोनगीर अँड धोंडीबा पवार, शिवाजी पाटील शिंदे, दिलीप नाईक, श्रीनिवास जमादार यांच्यासह कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया आंदोलनकर्त्याचे काय म्हणणे आहे ते.
शेतीमालाला रास्तभाव मिळाला पाहिजे, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे आणि खेडा पद्धतीने शेतीमालाची खरेदी झाली पाहिजे. आदिलाबाद सारख्या ठिकाणी जाऊन सीसीआयच्या केंद्रावर शेतकरी महाराष्ट्रातला कापूस तेलंगणामध्ये नेऊन घालणार नाही, हा शासनाचा आम्ही निषेध करतो आणि किनवट तालुक्यातच ही कापसाची खरेदी सुरू झाली पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. तसेच भावांतर योजना शेतकऱ्याला मिळाली पाहिजे.
कर्जमुक्तीचा मुद्दा जूनमध्ये घातलाय, तो तातडीने शेतकऱ्या शासनानं बँकांना आदेश द्यायला पाहिजे की कुठल्याही शेतकऱ्याची कर्ज वसुलीसाठी हरासमेंट करता कामा नये आणि एम एस पीची आट शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन आजचं आंदोलन बोधडीमध्ये केलेलं आहे. आणि या बोधडीच्या शेत किनवट तालुक्यातल्या प्रत्येक बाजारपेठेच्या ठिकाणी किमान काप कापसाची सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू व्हायला पाहिजेत, ही आमची आग्रही मागणी आहे. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतातील वृक्ष तोडीचा पूर्ण अधिकार आहे, त्यांनी शासनाकडे जाऊन परवानगी मागायची गरज नाही. त्याच्या शेतातले सागवान असेल, मोहाचे झाडं असतील, जांबाचे असतील, एवन चंदनाचे असतील, त्यांनी लावलेले आहेत, बापदाद्याचे आहेत, ते पूर्णपणे आपल्या अधिकाराने कापतील आणि बाजारात नेऊन विकतील, हे शेतकरी संघटनेचं आणि जीएम बियाणाचं स्वातंत्र्य शेतकऱ्याला मिळायला पाहिजे.
जीएम बियाणं स्वतः.
ज्या बियाणाला कुठलाही अधिकृत खर्च लागत नाही, फवारणी लागत नाही, निंदन खर्च लागत नाही, असं बियाणं जगभर वापरत आहे, पण भारत सरकार आम्हाला परवानगी देत नाही. त्या सरकारचा आम्ही बियाणाच्या संदर्भामध्ये निषेध करत आहोत आणि शासनाने तातडीने आम्हाला या बियाण्याची खुली परवानगी द्यायला पाहिजे.
जर शासनाने तुमच्या मागण्या मान्य केल्या रास्ता रोको आंदोलनाच्या दरम्यान आज ही जर मागण्यावर कुठल्याही सरकारने किंवा प्रशासनाने कुठलीही दखल नाही घेतली, त्यासमोरचं आपलं पाऊल पुढचं पाऊल काय राहील?
आंदोलन तीव्र करू, नाही तर आंदोलन तीव्र करू, आंदोलन तीव्र करू.
येत्या पंधरा दिवसामध्ये किनवट तालुक्यामध्ये सर्व बाजारपेठेच्या ठिकाणी पुन्हा आम्ही तीव्र पद्धतीने रस्ता रोको आंदोलन उभं करणार आहोत, ही आमची शासनाला सूचना आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.